आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
अचानक ओमनी पेटल्याने उडाली धावपळ.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
अचानक ओमनी पेटल्याने उडाली धावपळ. सांगली जिल्हा तालुका खानापूर विजापूर गुहागर राज्य महामार्गावर भिवघाट येथील जीवक पेट्रोल पंपाजवळ अचानक ओमनी जळून झाली खाक. सुरेश विठ्ठल गवळी वय पन्नास वर्षे हा सोमवारी सकाळी नऊ वाजता चारचाकी ओमनी क्रमांक एम एच झिरो चार डी आर चौतीस झिरो पाच पंपावर पेट्रोल भरून पुढे निघाली असता अचानक ओमनीतून धूर येऊ लागला. हे बघून पंपावरील कर्मचारी ओरडले व धावत गेले. ओमनी चालकास बाहेर निघण्यास सांगितले आणि पंपापासून काही अंतरावर ओमनीला ढकलत येऊन आग विझवण्याचा प्रयत्न करीत असताना आग वाढतच गेली व आग विझवण्यासाठी लागणारे अग्निरोधक साहित्य पेट्रोल पंपावर नसल्यामुळे काही कर्मचाऱ्यांना पाईप आणून पाणी ओतून अग्नीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश आले नसून आग अधिकच वाढत गेली. हे बघता गाडी जळून खाक झाली. अचानक आपली गाडी डोळ्यादेखत जळताना बघून ड्रायव्हरचा जीव कासावीसा होत होता. या मार्गाने जाणारे वाटसरू व पंपावरील कर्मचारी यांची आग विझवण्यासाठी जीवतोड आटापिटा करून सुद्धा त्यांचे प्रयत्न निष्फळ झाले, कारण पंपाजवळ लागलेल्या आगीवर नियंत्रण करण्याकरिता पेट्रोल पंप चालकाजवळ इमर्जन्सी अग्निशामक यंत्र नसल्यामुळे ओमनी जळून खाक झाली. या कारणाने भिवघाट परिसरात नाराजी पसरली आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.